हैदराबाद रोड जुना विडी घरकुलच्या टर्निंगला असलेल्या चंदनकाटा येथील ट्रक खाली सापडून विडी घरकुल ए ग्रुपमध्ये राहणाऱ्या यादम्मा मल्लेशम तवटम वय साठ या महिलेचा दुर्दैवी अंत झाला आहे. याला कारणीभूत असलेल्या चंदनकाटा चालकावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी या भागातील माजी नगरसेवक विठ्ठल कोटा यांनी केली आहे. विडी घरकुल सागर चौक परिसरातील समर्थ मेडिकल जवळ बेकायदेशीरपणे गाड्या तयार करायचं काम सुरू आहे. याच भागात चंदनकाटा आहे. या चंदनकाट्याला मार्ग नसल्याने विडी घरकुलच्या अंतर्गत रस्त्यावरून गाड्या काट्यावर जातात. त्यामुळे यापूर्वी या ठिकाणी अपघात घडून अनेकांचा जीव गेला होता. या भागातील नागरिकांनी तक्रारी केल्यानंतर या ठिकाणी वाहन चालकांना प्रवेश बंदीसाठी बॅरिकेडर्स लावण्यात आले होते, पण चंदन काट्याने निडावलेल्या चालकांकडून हा बॅरिकेडर्स काढण्यात आला. आज जर का हा बॅरिकेडर्स असला असता तर या महिलेला आपला प्राण गमवावा लागला नसता. शनिवारी सायंकाळी सातच्या सुमारास या घटनेनंतर या परिसरातील नागरिकांनी आणि कुटुंबिकांनी एकच आक्रोश केला. यादम्मा तवटम या बाजारात सामान खरेदी करण्यासाठी बाहेर आल्या होत्या. चौदा टायर असलेल्या ट्रक क्रमांक एम पी बावीस झेड बी सत्तेचाळीस शहाऐंशी या ट्रकच्या चालकांनी बेदरकारपणे वाहन चालवून यादम्मा यांच्या अंगावरून नेलं. यादम्मा या जागीच गतप्राण झाल्या. या घटनेनंतर त्यांचा मुलगा व नातेवाईकांनी घटनास्थळी धाव घेतली. या भागातील माजी नगरसेवक विठ्ठल कोटा यांनी झालेल्या घटनेनंतर चंदनकाटा चालक दोषी असून यांच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा आणि जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन करू असा इशारा दिला आहे.
आज या ठिकाणी चंदन काट्यामुळे एक निष्पाप महिलेचा बळी गेलेला आहे. याच्या अगोदर सुद्धा मी चंदन काट्याला वारंवार सांगितलं, या ठिकाणी लोकसंख्या खूप वाढलेली आहे, खूप रहदारी झालेली आहे. घरकुलला येण्यासाठी एकच रस्ता आहे. आता तुमच्या काट्यामुळे या ठिकाणी छोटे मोठे अपघात होत आहे, भविष्यात मोठा अपघात होणार म्हणून त्यांना वारंवार मी सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर सुद्धा महापालिकेकडनं यशोधर हॉस्पिटलचा लेटर जोडून त्या ठिकाणी ॲम्ब्युलन्ससाठी सुद्धा त्रास आहे म्हणून या ठिकाणी बॅरिगेट घालण्यात आलेला होता. तीनदा बॅरिगेट घातल्यानंतर सुद्धा तीनदा त्यांनी बॅरिगेट काढून या ठिकाणी बेकायदेशीररित्या त्याचा चंदन काटा चालू ठेवलेला आहे. त्यामुळे आज एका निष्पाप महिलेचा बली गेलेला आहे. त्याची जबाबदारी पूर्ण चंदन काट्याची असल्यामुळं सदोष मनुष्यवधाचा गुन्हा त्याच्यावर दाखल करावा आणि त्या महिलेला जे काही नुकसान झालेलं आहे त्याच्याकडून ते नुकसान भरपाई भरून घ्यावे अशी मी प्रशासनाला विनंती करीत आहे.
गाडीचा ड्रायव्हर आहे का?
गाडीचा ड्रायव्हर आहे आणि पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलेला आहे. उद्या सकाळी आम्ही नऊ वाजता या ठिकाणी चंदन काट्याच्या जवळ तीव्र आंदोलन करणार आहे. जोपर्यंत काट्याला सील होत नाही तोपर्यंत या ठिकाणी आम्ही उठणार नाही.
डन.
बोला.
सतीश.
माझं नाव सतीश मल्लेशम कौटम.
चौथा आईचं नाव?
माझ्या आईचे नाव यादम्मा मल्लेशम कौटम.
हम्म.
मी त्याचा मोठा मुलगा आहे आणि धाकटा भाऊ इथं राहते, भाऊपाशी राहते आई.
हम्म. ఏమికి పోయి వచ్చింది బేట?
ते तर बाजारला चालले होते म्हणून
हम्म. వచ్చింది అంత.
बाजारला चालले होते म्हणून ते डायरेक्ट टर्न मारून फास्ट गाडी अंगावर आली.
जागावरच उठले ते दोघं.
प्रशासनाकडे मागणी काय याबाबत?
आम्हाला नाही भेटावं एवढंच, काय नाही, काय मागणी बिगणी काय नसतं, आम्हाला नाही भेटावं पाहिजे.
तुम्हाला माहिती तुम्हाला कसं माहित झालं?
आम्हाला नाही.
मागणार का काय? हे गाडीची चावी घेतली, पूर्ण निकाल आहे, पण गाडी चावी देणार नाही, गाडी हलवणार बी नाही इथं.
हा, बस, नाही भेटायला पाहिजे. हे लोकांना पण त्रास भरपूर व्हायला. हम्म.
गाडी कुठं ऍक्सिडेंट झाली तिथंच गाडी थांबवणार.
हम्म.
गाडीची चावी समोर आहे, कोण आलं या बस. हा, गाडी जाग्यावरून आणणार नाही.
हम्म.
आज माणसाला माणूस देणार आहे का? पैसे घेऊन का कसा टपसू दे.